नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी एक रस्सा भाजी. खूप अप्रतिम झणझणीत कटदार ही भाजी आहे. हो मंडळी, ही आहे सोयाबीनची रस्सा भाजी. अगदी मटणाच्या चवीची, मटणालाही मागे सारेल इतकी अप्रतिम ही भाजी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी तवा घेतला आहे, तुम्ही कढई वगैरे काही घेऊ शकता. त्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं काप करून घातलेले आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. सोबतच त्यामध्ये किंचित असं तेल सोडायचं आहे, त्यामध्ये खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं लालसर झालं हे अशा पद्धतीचं की आपण त्यामध्ये दोन तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. तेजपत्ता घातल्याने काय होईल, त्याला खूप छान अशी मटणासारखी चव येते. आता तेजपत्ता आणि खोबरं दोन्ही भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊयात. पुन्हा त्याच तव्यामध्ये मी इथं एक मध्यम आकाराचा कांदा लांब काप करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता वाटण. कांद्यासोबत पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक ते दीड इंच आलं घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व काही छान व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे, अगदी कांदा लाल होईपर्यंत. कांद्याला सुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. कांदा अगदी लालसर मऊ होईपर्यंत भाजायचा आहे मंडळी. आणि कांदा भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवर भाजू नका, नाहीतर कांदा वरून जळेल आणि आतून कच्चा राहील. कांदा थोडासा भाजला गेला की आपण ह्यामध्ये अर्धा टोमॅटो घालून घ्यायचा आहे किंवा एक छोट्या आकाराचा टोमॅटो आपण ह्यामध्ये घालायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं आहे. ते सर्व भाजून झालं की त्यात आपण जे भाजलेलं खोबरं होतं ते यामध्ये घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि थंड करून त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तो वाटण करून झालेलं आहे. आपण आता भाजी करून घेऊया. भाजी करण्यासाठी इथे मी पातेल्यात दोन मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. सोबतच एक चमचा जिरं, भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. बस इतकेच इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. खूप सोपी भाजी आहे, जास्त काही वेळ लागत नाही. अवघ्या दहा मिनिटात म्हणाल तरी ही बनवून तयार होते. आता हे वाटण छानपैकी अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ग्रेव्ही जळून जाईल किंवा वाटण जळून जाईल. वाटण भाजून झालं की आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाल्याने ह्या भाजीला अप्रतिम चव येते. तर मंडळी, कांदा लसूण मसालाच घाला, नसेल तर तुम्ही तुमचा नेहमीचा मसाला घालून त्यामध्ये एक चमचा मटण मसाला किंवा चिकन मसाला घाला. इथे मी कांदा लसूण मसाला घातला आहे, तरीसुद्धा मी इथे एक चमचा चिकन मसाला घातलेला आहे. छान असा ते मसाले परतून घ्यायचे आहेत आणि अगदी थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे.
थंड पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर भाजीला कट येणार नाही. थोडंसं पाणी घालून झाल्यानंतर आपण फक्त सोयाबीन धुवून यामध्ये घालायचं आहे, भिजवून घालायचे नाहीत. सो सोयाबीन जर तुम्ही भिजवून किंवा शिजवून घातले तर ते भाजीमध्ये पानचट लागतात. तुम्ही जर असे डायरेक्ट फक्त धुवून घातलेत तर त्या भाजीचा अर्क सर्व सोयाबीनमध्ये उतरतो आणि सोयाबीनची भाजी खूप अप्रतिम लागते. पंधरा ते वीस मिनटं असं शिजू द्या. तर मंडळी, पंधरा ते वीस मिनिटांनंतर तयार आहे आपली मस्त झणझणीत कटदार सोयाबीनची रस्सा भाजी. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी? तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.